श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सोमवारी आलेली आहे पिठोरी अमावस्या. तर ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होणार आहे आणि म्हणूनच आपल्याला कावळ्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. कारण पितृदोष हा इतका भयंकर असतो की पितृदोषामुळे आपल्याला भरपूर समस्या अडचणींना सामोरे जावे लागते. तर उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीसला संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचे व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. तसेच तसेच दोन सप्टेंबरला म्हणजे सोमवारी शिवामूठ ही सातू असणार आहे, कारण एकाहत्तर वर्षानंतर हा शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर या दिवशी महादेवांची विशेष अशी पूजा करायची आहे आणि त्यांना सातू ही मूठ अर्पण करायची आहे. तसेच बघा, पिठोरी अमावस्येला म्हणजे या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी मातृदिन देखील साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींची मूर्ती पीठ मळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येचा उपवास करत असतात. आणि अमावस्या म्हटलं तर ह्या अमावस्येच्या दिवशी पितृदोषांपासून मुक्तीसाठी आपण अनेक उपाय करत असतो, कारण पितृदोष इतका भयंकर असतो की पितृदोषामुळे आपले कोणतेच काम हे व्यवस्थित पार पार पडत नाही. घरात सतत आजार असतात, भांडणं होत असतात, कलह होत असतात, एकाच घरात राहून एकमेकांशी पटत नाही, घरात संतती होत नाही. पितृदोषाचे लक्षणे आणि त्यावरील काही उपाय हे देखील आपण थोडक्यात पाहूया. पितृदोष हा देवकोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पित्र कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमष्टिक होतो, मूल होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात, मुले नीट वागत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होतात. त्यासाठी प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. आणि म्हणूनच ही जी अमावस्या आहे ही पिठोरी अमावस्या खूपच अशी उत्तम आहे. तर या दिवशी अवश्य आपण पितरांच्या नावाने श्राद्ध पण करू शकतो. जर समजा तुम्हाला श्राद्ध करायला जमत नसेल तर तुम्ही नदीच्या पाण्यात दहीभात सोडायचा आहे किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करायची आहे. कारण बघा, आपल्या हिंदू संस्कृतीत मातृपितृ पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचे स्मरण ठेवावे.
पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडी चोळी दान घ्यावी आणि गाईला घास घ्यावा. काही पूर्वजांना कुणाला तरी दुखवलेले असते, त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा अशा काही संदर्भात होत असतात, तर त्यामुळे देखील पितृदोष हा लागत असतो. तसेच बघा, एखाद्याचे पितृ जर प्रसन्न असल्यास त्याची भरभराट होत असते. तर बघा, म्हणूनच आपल्याला आपला पितृदोष नष्ट होण्यासाठी, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. म्हणजे हा उपाय आपण बाराच्या आतमध्येच करायचा आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला एक तांबे भरून पाणी हा अर्पण करायचा आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे, थोडासा गूळ टाकायचा आहे आणि ते पाणी तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे देखील तुम्ही एक दिवा लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडावरती देखील आपले पितृ हे असतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पितरांना पितरांचे स्मरण करून आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर बघा, त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकून हा दिवा दक्षिण दिशेला आपल्याला लावायचा आणि मग पिंपळाच्या झाडाला अकराव्या प्रदक्षिणा घालायच्या आहे. या दिवशी आपल्याला कुत्र्याला देखील एखादी भाकरी आहे तर ती देखील खाऊ घालायची आहे. तसे आपल्या घरात काळ्या मुंग्या असतील तर त्या मुंग्यांच्या पुढे देखील आपण साखर ठेवायची आहे, कारण हे सर्व पितृदोष आपला दूर करण्यासाठी हे उपाय आपण करायचे आहेत. तर बघा, यासाठी आपल्याला थोडंसं भात बनवायचा आहे. तो भात तयार झाल्यानंतर त्या भात आपण एका वाटीमध्ये दाबून भरायचा आहे आणि आपल्या घरामध्ये चपाती आहे तर त्या चपातीवरती तो भात आहे तर तो असा ठेवायचा आहे, म्हणजे पिंडीसारखा तो भात त्या चपातीवरती झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तो भात चपातीवरती ठेवायचा आहे आणि त्या भातावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि थोडंसं काळं तीळ टाकायचं आहे आणि मग हे सर्व घ्यायचं आहे आणि तुमच्या दारासमोर किंवा अंगणामध्ये तुम जागा असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा टेरेस असेल तर टेरेसवरती देखील ठेवू शकता किंवा घराची बाल्कनी असेल, खिडकी असेल तिच्यामध्ये ठेवला, तिथे कावळे येत असेल अशा ठिकाणीच तुम्हाला हे ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे एक पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे आणि आपल्या पितृंना प्रार्थना करायची आहे की तुम्ही या आणि हे ग्रहण करा. अशा प्रकारे तुम्हाला हे ठेवायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी आपल्याला हे दोन उपाय आहेत तर ते अवश्यच करायचे आहेत. यामुळे आपले पितृ आहेत तर ते प्रसन्न होत. परंतु हा जो उपाय आहे तर हा आपल्याला बाराच्या आतमध्येच करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करायचा नाही तर बाराच्या आतमध्येच हा उपाय करायचा आहे.
कारण ह्या पिठोरी अमावस्याच्या दिवशी एकाहत्तर वर्षांनी असा शुभ संयोग जुळून आलेला आहे आणि कोणताही आपण पितृशांतीसाठी उपाय हे अमावस्याच्या दिवशी करत असतो आणि म्हणून आवर्जून तुम्ही हा उपाय करा. कारण पितृदोष हा असा आहे की कोणाला पितृदोष नाही असं जगामध्ये कोणीच नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला पितृदोष हा असतोच आणि त्यामुळेच त्याच्या प्रगतीमध्ये अडथळे हे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच अवश्य तुम्ही ह्या अमावस्याच्या दिवशी एवढा छोटासा साधा उपाय अवश्य करून बघा आणि याचा लाभ तुम्ही नक्कीच तुम्हाला मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.